लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होते, पण विरोधक अद्यापही गप्पगार पडून आहेत. इंडिया आघाडीची शकले उडाली आहेत. वंचित बहुजन आघाडी, समाजवादी यासारखे पक्ष काँग्रेसला गुडघे टेकायला भाग पाडत आहेत. मोदी सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेऊन यापूर्वीच विरोधकांना चक्रव्यूहात अडकवले आहे. त्यामुळे विरोधी पक्षांच्या सी ए ए वरील आतापर्यंतच्या टीकेस सुद्धा अजिबातच धार नसल्याचं दिसून आलं आहे. अद्याप तर पंतप्रधान narendra modi यांची प्रचाराची तोफ धडाडली सुद्धा नाही. त्यामुळे पंतप्रधान narendra modi हे पूर्णपणे प्रचारात उतरल्यावर विरोधकांची काय अवस्था होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तामिळनाडूमध्ये याचा प्रत्यय आज आला. तामिळनाडू हे राज्य तसे भाजपसाठी अवघड, मात्र पंतप्रधानांच्या सभेला झालेली गर्दी आणि त्यापेक्षा सुद्धा सभेचा उत्साह पाहून भाजप दक्षिण दिग्विजयासाठी सज्ज झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. देशातील बहुतांश भागात हे चित्र आहे. उमेदवार कोण हे लोक विसरून गेले आहेत. आमचे मत मोदींना ही भावना आहे. त्यामुळेच अनेक छोटे विरोधी पक्ष सुद्धा भाजपच्या वळचणीला येऊन मोदींच्या लोकप्रियतेच्या लाटेवर स्वार होऊ लागले आहेत. मोदी सरकारने आश्वासन पूर्ण केले असा प्रचार अतिशय आक्रमकपणे करण्यास प्रारंभ केला आहे. सुधारित नागरिकत्व कायद्याद्वारे मोदी सरकारने पश्चिम बंगालला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला आहे. पश्चिम बंगाल प्रत्येक निवडणुकीत भाजपसाठी आव्हान असतं आणि भाजप देखील ते कधी नाकारत नाही. सी ए एच्या माध्यमातून भाजपने पश्चिम बंगालमधील मतुआ समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न केला आहे. पश्चिम बंगालमध्ये मतुआ समाज अनुसूचित जाती अंतर्गत येतो. पश्चिम बंगालमधील तीस विधानसभा जागांवर मतुआ समाजाची मजबूत पकड आहे. मतुआ समुदाय हा निर्वासित समुदाय असून तो बऱ्याच काळापासून भारतीय नागरिकत्वाची मागणी करत आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत पाकिस्तान फाळणीनंतर धार्मिक शोषणाला कंटाळून मतुआ समाजाचे लोक भारताकडे स्थलांतर करू लागले. पाकिस्तान आणि बांगलादेशातून मतुआ समाजाचे लोक मोठ्या संख्येने पश्चिम बंगालमध्ये येऊन स्थायिक झाले. या समाजाच्या लोकांना भारतात मतदानाचा अधिकार मिळाला आहे, पण नागरिकत्व मिळाले नाही. येथील मतुआ समाजाची लोकसंख्या सुमारे तीन कोटी आहे. पश्चिम बंगालमधील नदिया, उत्तर आणि दक्षिण चोवीस परगणा जिल्ह्यांमध्ये त्यांची मजबूत पकड आहे. या जिल्ह्यातील लोकसभेच्या सात जागांवर मतुआ समाज खासदार ठरवत असतो. त्यामुळे पश्चिम बंगालमध्ये एकाच वेळी सत्ताधारी तृणमूल काँग्रेस, काँग्रेस आणि डावे पक्ष यांचा सामना करणाऱ्या भाजपसाठी मतुआ समुदायाची मतं अतिशय निर्णायक ठरणार आहेत. सी ए ए विरोधात पुन्हा एकदा अपप्रचाराचा जुनाच खेळ सुरू करण्यात येत आहे. हा कायदा मुस्लिमांच्या विरोधात असल्याचा अपप्रचार राजकीय नेत्यांसह शिकले सवरलेले लोकही करत आहेत. मात्र यावेळी केंद्र सरकार देखील पूर्णपणे तयारीत आहे. मूठभर पुरोगामी मंडळी सोडल्यास राजकीय पक्ष सी ए ए या मुद्द्यास फार लक्ष करू शकणार नसल्याची सध्या स्थिती आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये केवळ हाच एक मुद्दा नाही आहे. मोदी सरकारने अनेक महत्त्वाचे निर्णय घेऊन यापूर्वीच विरोधकांना चक्रव्यूहात अडकवले आहे. त्यामुळे विरोधी पक्षांच्या सी ए ए वरील आतापर्यंतच्या टीकेस अजिबातच धार नसल्याचे दिसून आले आहे. पंतप्रधान narendra modi यांची प्रचाराची तोफ अद्याप धडाडलेली नाही. त्यामुळे पंतप्रधान narendra modi हे पूर्णपणे प्रचारात उतरल्यावर सामना अगदीच एकतर्फी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप प्रणित एनडीए चारशे जागा प्राप्त करणार अशी घोषणा पंतप्रधान narendra modi यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप तीनशे सत्तर तर भाजपचे मित्रपक्ष मिळून चारशेचा आकडा सहज पार होईल असा विश्वास भाजपने व्यक्त केला आहे आणि त्यानुसार तयारी देखील प्रारंभ केला आहे. अर्थात निवडणुकीमध्ये कसे यश मिळेल हे मे महिन्यात स्पष्ट होणार आहे. मात्र भाजपने दोन हजार चौदा सालापासून एनडीए ही आपल्या टर्म्स अँड कंडिशनवरच उभी राहील याची काळजी घेतली आहे. कारण यापूर्वी वाजपेयी सरकारच्या काळात एनडीए मधील मित्रपक्षांनी भाजपला स्वतःचे बहुमत नसल्यानं भाजपला भरपूर त्रास दिला होता. प्रत्येक महत्त्वाच्या मुद्द्यावर मित्रपक्षांनी अडून बसणे आणि त्यानंतर मग प्रमोद महाजन आणि अनेकदा खुद्द वाजपेयी यांना मित्रपक्षांची समजूत काढण्यास पुढाकार घ्यावा लागत असे. भाजपाला आपली गरज आहे याचा पुरेपूर फायदा या मित्रपक्षांनी त्यावेळी घेतला होता. त्याचवेळी मित्रपक्षांच्या दबावामुळे भाजपला सुद्धा राष्ट्रीयदृष्ट्या महत्त्वाचे असे कलम तीनशे सत्तर रद्द करणे, समान नागरी कायदा लागू करणे हे आणि असे अनेक मुद्दे थंड बस्त्यात टाकावे लागले होते. त्यामुळे मित्रपक्षांचा असाही अनुभव गाठीशी असल्यामुळे पंतप्रधान narendra modi आणि केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा यांनी एनडीए कायम ठेवली, मात्र त्यामध्ये भाजपचाच वरचष्मा राहील हे बघितले आहे. दोन हजार चौदा साली भाजपला दोनशे ब्याऐंशी जागा प्राप्त झाल्या आणि त्यानंतर दोन हजार एकोणीस साली तर तीनशे तीन जागांसह भाजपने मोठा विजय मिळवला. तरी देखील मित्रपक्षांना भाजपने दूर न लोटता त्यांना सरकारमध्ये सामावून घेतले. त्याचवेळी राज्यांमध्ये भाजपचा विस्तार करणे मात्र थांबवले नाही, कारण तुम्ही केंद्रात सत्तेत राहा, राज्यात आमचीच सत्ता राहणार असा सौदा भाजपला मान्य नव्हता. पंतप्रधान narendra modi यांचे अतिशय लोकप्रिय नेतृत्व असल्याने अशी भूमिका घेणे भाजपला अगदी सोपे होते. त्यामुळे दोन हजार चौदा साली तत्कालीन शिवसेनेसोबत युती तोडणे असो, पंजाबमध्ये अकाली दलापासून दूर जाणे असो किंवा तेलुगू देसम जदयू याच्यासोबत भाजपने सहज युती तोडली. त्यानंतर आता पुन्हा शिवसेना तेलुगू देसम आणि जदयू यांच्यासोबत युती केली आहे. मात्र त्यामध्ये सुद्धा भाजपने आपल्या सामर्थ्याची स्पष्ट जाणीव या प्रादेशिक पक्षांना करून दिली आहे. बिहारमध्ये सुद्धा चिराग पासवान, नितीश कुमार यांच्यासोबत जागा वाटप करताना भाजपने विनाकारण माघार घेतली नाही. कर्नाटकमध्ये जनता दल सेक्युलर सोबत आणि महाराष्ट्रातही शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस सोबत भाजपने आपल्या लाभाचा सौदा केला आहे. त्याचवेळी जागा वाटपामध्ये अनावश्यक मागणी करणाऱ्या दुष्यंत चौटाला यांच्या जननायक जनता पक्षासोबतची युती तोडून अपक्षांच्या साथीने हरियाणामध्ये सत्ता स्थापन करून भाजपने आपल्या मित्रपक्षांना योग्य तो संदेश दिला आहे. त्यामुळे सलग दहा वर्ष स्वबळावर सत्तेत राहिलेल्या भाजपला अखेर दोन हजार चोवीस साली एनडीएची गरज भासली असं चित्र दिसत असलं तरी देखील या एनडीए मध्ये भाजपचाच वरचष्मा राहणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मोदी की गॅरंटी हा सध्या परवलीचा शब्द आहे, लोकांचा आवाज बनलाय. त्यामुळे उमेदवार स्वतःच्या कामापेक्षा मोदींची गॅरंटी सांगत आहेत. याचे कारण म्हणजे गेल्या दहा वर्षांच्या काळात ज्या पद्धतीने लोकोपयोगी योजना लागू झाल्या, लाभार्थ्यांना त्याचा फायदा मिळाला, तो देशात साठ वर्षात कधीच मिळाला नव्हता. सरकार प्रत्यक्ष लोकांच्या जीवनाशी समरस झाले. मोदींची हीच ताकद आता बनली आहे.